शेतामध्ये आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लेबरची आपल्याकडे कमतरता आहे आणि ह्यामध्ये आंतर मशागत आपल्याला करायची आहे. ट्रॅक्टर ह्या पाच फुटाच्या सरीमध्ये तुम्ही मोठा ट्रॅक्टर म्हणजे एकवीस एच पी किंवा चोवीस एच पी चांगल्या पद्धतीनं ह्या शेतामध्ये चालवू शकता, काही अडचण येत नाही. पॉवर टिलर योग्य पद्धतीने आपल्याला चालवता येतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जर ऊसाची तोडणी आपण मशीननं करणार असू तर मशीननं ऊसाची तोडणी करणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी पाच फुटच अंतर लागते. ह्याच्यापेक्षा खाली आलं तर ती मशीन व्यवस्थित चालत नाही. म्हणून सगळ्या दृष्टीनं जर ऑलराऊंडर लागवडीचं अंतर जर तुम्ही बघितलं तर ते पाच फूट आहे. पण ज्या वेळेला तुम्हाला ऊसाचा उतारा अजून चांगल्या पद्धतीने घ्यायचा आहे, शंभर टनाच्या पुढं जायचं आहे, अशा वेळेला तुम्हाला लागवडीचं अंतर सहा फूट, सात फूट, आठ फुटावर ठेवावं लागतं. यावेळी एकशे बावन्न टनाचा जो उतारा घेतला आपण तर त्याचा अंतर आपण आठ फूट ठेवलेलं होतं. म्हणजे आठ फुटामध्ये ऊसाची लागवड केलेली, दोन सरीतलं अंतर आठ फूट. तर आता हे पाच फुटाचं अंतर तुम्ही सुरुवात करायला ऊस लागवडीची, अजून नवीन शेतकरी आहे, अशा वेळेला तुम्ही लागवडीचं अंतर पाच फूट ठेवा, कारण त्याच्यामध्ये परत आंतर मशागतीला ऊसाला बांधणी करणं वगैरे सहा फूट सात फुटामध्ये वेगळ्या पद्धतीने करावं लागतं, बरोबर. म्हणून सुरुवात करणार आहे तुम्ही पाच फुटावर लागवड करा, एक वर्ष पाच फुटाचा प्रयोग करा. पाच फुटावर प्रयोग करून तुम्हाला एक अंदाज येईल की योग्य पद्धतीने बाबा आता माझे काम व्हायला लागले. नंतर परत पुढच्या वर्षी सहा फूट सात फुटाची लागवड करा. आता ह्याच्यामध्ये काय आहे, सहा फूट सात फूट आठ फुटावर ज्या वेळेला तुम्ही लागवड करताय त्यावेळेला तुमच्याकडे ड्रीप असणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे ड्रीप नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही सहा फूट सात फूट आठ फुटावर लागवड करू शकत नाही. पाणी हे ड्रीपनंच तिथं द्यावं लागतं, डबल लॅटरल आपल्याला टाकावी लागते. जर तुमचं पाट पाण्यानं किंवा ड्रीपनं आहे तर मग पाच फुटाचं अंतरच तुम्हाला ठेवावं लागतं. ही गोष्ट लक्षात घ्या. सरीचं अंतर अतिशय महत्त्वाचं आहे, कमीत कमी पाच फूट पाहिजे. ज्यांना उतारा अजून चांगल्या पद्धतीने घ्यायचा आहे त्यांनी प्रयोग म्हणून एखाद्या एकऱ्यावर मग सुरुवातीच्या वर्षी सात फूट सहा सहा फूट आठ फुटावर अंतर करा. ह्या सहा फूट सात फूट आठ फुटातलं पण योग्य अंतर कुठलं, तर सगळे आता आम्ही एक पाच सहा वर्ष झालं काम ह्याच्यामध्ये करतोय ह्या लागवडीच्या अंतरावर. तर जास्त अंतर जे आहे ते सात फुटातलं चांगलं आहे. त्या सात फुटाच्या अंतरामध्ये तुम्हाला माती लावणं, पाणी देणं, योग्य मशागत करणं, ऊस पडला तरी न मोडणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सात बाय एक या अंतरावर आपल्याला ऊसाची लागवड करायची आहे. तर सरी पाडताना महत्वाची सगळ्यात गोष्ट लक्षात घ्यायची, सरी पाडताना कुठल्या दिशेनं पाडायची, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर. कशीही ऊसाची सरी पाडा, उतार्यामध्ये तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येत नाही. आता ह्या ही सरी बघितली तर दक्षिण उत्तर आहे. आमच्या माया घरगुत घरातले शेतातले बघितलं तर पूर्व पश्चिम आम्ही काही ठिकाणी सऱ्या पाडल्या, काही ठिकाणी तिथेही दक्षिण उत्तर आहे. त्यामुळं सरी तुम्ही कशीही पाडा, ऊस हे सनलाईट लव्हिंग पीक पीक आहे, म्हणजे काय म्हणतात त्याला सूर्यप्रकाशासाठी प्रेमळ, म्हणजे सी फोर जातीतलं प्लांट आहे, त्याला सूर्यप्रकाश जास्त आवडतो. जेवढा सूर्यप्रकाश त्याला पडेल, कारण सूर्य इकडं जाताना परत इकडं जाणार आहे, पूर्ण पानावर सूर्यप्रकाश पडणारच आहे, काय अडचण येत नाही. त्यामुळं सरीचं अंतर तुम्ही, सरीची दिशा तुम्ही कशी ठेवा, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, सरीचं अंतर मात्र ठेवताना कमीत कमी एक दीडशे ते दो पावणे दोनशे फूट सरीतलं अंतर सबमेनपासनं पाहिजे. जर तुम्ही पाट ठेवताय तर तिथनं एक दीडशे फूट अंतर असावं. दीडशे फुटानंतर परत शेतामध्ये पाट टाकायचं आणि परत तिथनं पुढचं पाणी योग्य दुसऱ्या पद्धतीने पाजायचं. नसेल शक्य तर लॅटरल बघ तुम्ही जे दोनशे सव्वा दोनशे फुटापर्यंत सोळा एम एम वापरू शकताय. जर अंतर जास्त असेल तर मग तिथं पुढं तुम्हाला वीस एम एमची लॅटरल एक तीनशे फुटापर्यंत सव्वा तीनशे फुटापर्यंत चालू शकते. अशा पद्धतीनं सरीचं अंतर ठेवा आणि कुठल्याही हंगामात ऊसाची लागवड करा. सुरू हंगाम असेल, पूर्व हंगाम असेल, कुठलाही हंगाम असू दे, त्या हंगामामध्ये ऊसाची लागवड करत आहे तर कमीत कमी सरीतलं अंतर तरी पाच फूट ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. सरी पाडताना पण हे बघा, अशी इंग्रजी यू आकाराची सरी पाडली पाहिजे. खोल जर व्ही आकाराची सरी पडली तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघा पाणी कसं पळालंय, पूर्ण सरी धरून गेले का? बरोबर, पूर्ण सरी धरून गेले. तुम्ही ज्यावेळेला खोल सरी पाडता तर त्यावेळेला तो एवढाच पट्टा धरून पाणी पळतं. आणि भोंड्यापासून वर किती राहिले आता गरवायला, ह्याला थोडंच राहिलं, एक वेतभर, किंवा हे हिथं सुद्धा ग-, गरवले हो का, एवढं गरवले. म्हणून सरी पाडताना आपल्याला अशी यू आकाराचीच पडली पाहिजे सरी. मग ती पाडताना रेझर ट्रॅक्टरचा असा चालला पाहिजे. ज्या वेळेला ट्रॅक्टरचा रेझर तुम्ही असा चालवता, स्टापलिंग सोडून ते ऍडजस्ट करावं लागतं, तो असा चालला तर सरी खोल पडणार, असा बसून रेझर मागचा चालला तर सरी अशी यू आकाराची पडणार. ही गोष्ट लक्षात घ्यायची. त्यामुळं सरी कमीत कमी पाच फूट अंतर आपल्याला ठेवलं पाहिजे. आता.